शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे, तो रद्दच झाला पाहिजे असा इशारा देत आज मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गांवर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्दच झाला पाहिजे, यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या आंदोलनाचं नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केलं.
कोल्हापूर जिल्ह्या इतका जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक ॲम्ब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैन वडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला. यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत. यामुळे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. किती भराव टाकला जाणार आहे, त्यामुळे महापूर काळात किती पाणी येईल, त्यांचा किती शहरे आणि किती गावांना फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे. या सर्व बाबींचा विचार सरकारने करण्याची गरज असल्याचे सांगितले. तर महेश खराडे म्हणाले, कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर बसावे लागत आहे, ही शोकांतिका असल्याचं सांगत सरकारवर टीका करत हा अट्टाहास कशासाठी सुरू आहे, ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, आमदार, खासदार जगविण्यासाठी सुरू आहे हे स्पष्ट होते. पण आम्ही हे होऊ देणार नाही. प्रसंगी हातात शस्त्र घ्यावे लागले तरी बेहत्तर, नक्षलवादी व्हावे लागले तरी चालेल, मात्र काळी आईला आम्ही फुंकणार नाही. यावेळी प्रभाकर तोडकर, प्रवीण पाटील, उमेश एडके, सौ शुभगिनी शिंदे, सौ लता कांबळे, बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी यशवंत हरुगडे, रघुनाथ पाटील, अधिक पाटील, विष्णू पाटील, भरत चौगले, श्रीधर उदगावे, बाळासाहेब लिंबेकाई, सुधाकर पाटील, रावसाहेब पाटील, अरुण कवठेकर, संतोष आंबी आदींसह मोठ्या संख्येनं शेतकरी व महिला उपस्थित होते.